नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण अशा अभिनेत्याविषयी पाहणार आहोत ज्याचा जन्म तर एका खूपच सामान्य कुटुंबात झाला, पण त्याने स्वतःच्या मेहनतीने आणि जिद्दीने आज एक लोकप्रिय अभिनेता म्हणून स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे. होय, तो अभिनेता म्हणजेच आपला सर्वांचा लाडका दगडू उर्फ Prathmesh Parab. या व्हिडिओमध्ये आपण त्याच्याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्याआधीच असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर एकदा सबस्क्राईब करा. पाहूयात दगडूची पर्सनल इन्फॉर्मेशन. त्याचं खरं नाव आहे Prathmesh Parab आणि त्याचा जन्म 29 नोव्हेंबर 1993ला मुंबईमध्ये झाला. 2022नुसार त्याचं सध्याचं वय आहे 28 वर्ष. त्याने बँकिंग आणि इन्शुरन्समधून आपलं ग्रॅज्युएशनपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं आहे. तसंच त्याला प्रवास करण्याची आणि नवनवीन ठिकाणे पाहण्याची खूपच आवड आहे. सध्या त्याचे इंस्टाग्रामवर 1,60,000 एवढे फॉलोअर्स आहेत आणि तो एका चित्रपटामध्ये काम करण्यासाठी तब्बल 30 ते 50 लाख रुपये एवढे चार्ज करतो. पाहूयात प्रथमेशचा आजपर्यंतचा करिअर प्रवास. प्रथमेशला लहानपणापासूनच अभिनयाची खूपच आवड होती. मराठी चित्रपटसृष्टीचे अशोक सराफ हे त्याचे आदर्श होते. त्याला अशोक सराफ यांच्यासारखंच कॉमेडी अभिनेता व्हायचं होतं. त्याला सर्वात पहिली फिल्म मिळाली ती म्हणजे बालक पालक. त्यानंतर त्याला खूप मोठा ब्रेक मिळाला तो म्हणजे टाइमपास या चित्रपटातून. या चित्रपटाने मराठी चित्रपटाचे खूप सारे रेकॉर्ड मोडले आणि बॉक्स ऑफिसवर ही फिल्म सुपरहिट ठरली. त्यानंतर त्याने मिताली मायेकरसोबत उर्फी या चित्रपटामध्ये काम केलं. हा चित्रपटसुद्धा खूपच चालला. नंतर तो आपल्याला 2015मध्ये अजय देवगणचा दृश्यम चित्रपट रिलीज झाला. यामध्ये तो आपल्याला एका खूपच महत्त्वपूर्ण भूमिकेत दिसला. नंतर त्याने 35% काठावर पास तसंच झिपऱ्या यासारख्या खूपच महत्त्वपूर्ण चित्रपटांमध्ये काम केलं. नंतर तो आपल्याला Takatak आणि डार्लिंग या चित्रपटांमध्ये दिसला. यामधील त्याची भूमिका लोकांना खूपच आवडली आणि हे दोनही चित्रपट खूपच सुपरहिट ठरले. काही दिवसांपूर्वी त्याचा अन्या या नावाचा चित्रपट आपण चित्रपटगृहात पाहिला. तर 2022मध्ये प्रथमेशचे ऋतासोबत Timepass 3 आणि Takatak 2 हे दोन चित्रपट रिलीज होणार आहेत. पाहूयात प्रथमेशच्या फॅमिलीविषयीची माहिती. प्रथमेश हा खूपच सामान्य कुटुंबातील मुलगा आहे. प्रथमेशचे आई वडील आणि प्रथमेशला एक मोठा भाऊ आहे. तर अशी आहे प्रथमेशची सुंदर आणि हॅपी फॅमिली. तर तुम्हाला प्रथमेशची कोणती भूमिका आजपर्यंत सर्वात जास्त आवडली, जरूर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.